एक महत्त्वाची बातमी, गेले चार दिवस सुरू असलेला माडचा संप मिटण्याची चिन्ह धूसर दिसतायत, कारण उच्च न्यायालयाच्या लेखी आदेशानंतर देखील माडनं निवासी डॉक्टरांना कामावरती रुजू होण्याचं आवाहन केलंय. गेल्या चार दिवसांपासून संपावरती असलेल्या डॉक्टरांना मुंबई उच्च न्यायालयानं पुन्हा झापलेलं आहे आणि सुरक्षेची हमी देत कामावरती रुजू होण्याचे आदेश दिले होते. मात्र जोपर्यंत लेखी आश्वासन मिळत नाही तोवर कामावरती रुजू होणार नाही अशी भूमिका माडच्या डॉक्टरांनी घेतलेली होती. त्यामुळे आता लेखी आदेश आश्वासनानंतर देखील आज डॉक्टर संप मागे घेणार का हे बघावं लागेल. वेदांत नेब आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. आता वेदांत, आता माडनं देखील आवाहन केलेलं आहे डॉक्टरांना की त्यांनी कामावरती रुजू रुजू व्हावं. आज ते कामावरती रुजू होण्याची शक्यता कितपत आहे?
रेश्मा, काल जे आवाहन केलं होतं माडने की कामावर रुजू व्हावा आणि संप जो आहे तो मागे घ्यावा, मात्र निवासी डॉक्टर आजही एकही जण इथे कामावर रुजू झालेला नाहीये. काल रात्री काही निवासी डॉक्टरांशी माझी चर्चा झाली, त्यांचं असं मत आहे की जोपर्यंत प्रत्यक्षात ज्या सुरक्षेच्या सुविधा आहेत त्या जोपर्यंत दिल्या जाणार नाहीत तोपर्यंत आम्ही कामावर रुजू होणार नाही.
हम्म
तर काही निवासी डॉक्टरांचं असं मत आहे की जोपर्यंत आम्ही वकिलांचा सल्ला घेत आहेत आणि आमची एक मीटिंग होत नाही तोपर्यंत आम्ही जे आहे ते कामावर रुजू होणार नाहीत.
बर
खरं तर माडचं असं मत होतं की जोपर्यंत हायकोर्टाकडून लेखी आम्हाला आश्वासन मिळत नाही तोपर्यंत आम्ही कामावर रुजू होणार नाही.
हम्म हम्म
पण काल हायकोर्टानं ऑर्डर दिली, त्यानंतर माडने असं सांगितलं की कामावर रुजू व्हावं, पण तरीही आजही जो संप आहे सर्व निवासी डॉक्टरांचा तो सुरू आहे. रेश्मा.
निश्चित वेदांत, एकीकडे सरकारकडून लेखी आश्वासन देऊ असं बोललं जात आहे, हायकोर्टाकडून तंबी दिली जाते, माडकडून आता आवाहन केलेलं आहे, तरी देखील डॉक्टरांचा आडमुठेपणा आहे तो कायम असल्याचं दिसतंय. वेदांत, तुझ्याकडून अपडेट्स घेत राहू, तुर्तास धन्यवाद तू दिलेल्या माहितीबद्दल. दरम्यान डॉक्टरांच्या संपाविरोधात सामान्यांचा संताप आता उसळू लागलेला आहे. औरंगाबादच्या कन्नड शहरातील लक्ष्मी रुग्णालयाची तोडफोड करण्यात आली आहे. रुग्णालय बंद असल्यानं संतप्त झालेल्या रुग्णांच्या नातेवाईकांनीही तोडफोड केल्याची माहिती मिळते आणि या सगळ्या तोडफोडीत रुग्णालयाचं मोठं नुकसान झाल्याचीही माहिती हाती येते. पुढच्या बातमीकडे शिवसेनेचे खासदार रवींद्र गायकवाड यांची गुंडगिरी विमानातल्या कॅमेऱ्यात कैद झाली आहे. पुण्याहून दिल्लीला परतत असताना रवींद्र गायकवाड यांनी एअर इंडियाच्या विमानात अधिकाऱ्याला मारहाण केली. या घटनेनंतर एअर इंडियाच्या महिला कर्मचाऱ्यांनी रवी गायकवाड यांची चांगलीच कानउघाडणी केली. रवी गायकवाड पुण्याहून दिल्लीला निघाले होते, त्यांच्याकडे बिझनेस क्लासचं तिकीट होतं, मात्र विमान फक्त इकॉनॉमी क्लाससाठी होतं. त्यामुळे दिल्लीत पोहोचल्यानंतर गायकवाड यांनी अधिकाऱ्यांना जाब विचारला. त्याचं पर्यवसान वादात होऊन रवी गायकवाड यांनी सुकुमार नावाच्या अधिकाऱ्याला मारहाण केली. गायकवाडांना आता एअर इंडियानं काळ्या यादीत टाकलेलं आहे. शिवाय शिवसेनेनं देखील त्यांच्याकडे खुलासा मागितला आहे.
मैं शिवसेना एम पी हूँ, ऐसा मत करो, आप सीनियर है और मैं टीचर हूँ, रिक्वेस्ट कर रहा हूँ आपसे. सब एयर होस्टेस और कर्मचारी अंदर ही थे, फिर भी आवाज चढ़ एक फटका लावला त्यानं, मला पकडायला आला, सँडल काढून पंचवीस सँडल मारलेत त्याला.
सर, आपके साथ बदतमीजी हुई?
बिल्कुल हुई, हंड्रेड परसेंट.
सर, आपको आपको आपका चश्मा भी तोड़ दिया सर.
हाँ, तोड़ दिया.
क्या आपको लग रहा था कि ऐसा कभी होगा?
नहीं, सवाल ही नहीं उठता. मेरा चश्मा टूटा था.
आपको लगता है कि आप आप एफ I R होनी चाहिए?
बिल्कुल हंड्रेड परसेंट होनी चाहिए.
राज्यातल्या काँग्रेसच्या नेतृत्वात बदल केला नाही तर काँग्रेसची वाट लागेल अशा शब्दात नारायण राणेंनी अशोक चव्हाणांवरती जोरदार टीका केली आहे. ते एबीपी माझाच्या माझा विशेष कार्यक्रमात बोलत होते. आपण काँग्रेसला सोडणार असल्याच्या बातम्या पसरवण्यात काँग्रेसमधीलच काही जणांचं षडयंत्र असल्याचा प्रहार यावेळी राणेंनी केलाय. तसंच आपल्याला आणि आपल्या कुटुंबाला डावललं जात असल्याची खंत देखील राणेंनी बोलून दाखवली आहे.
आत्ताच्या काँग्रेसच्या नेतृत्वामध्ये मध्यवर्ती निवडणुका झाल्या तर मला वाटतं आत्ताची जी संख्या आहे ती कमी आहे.
आत्ताचं नेतृत्व आहे त्याच्याबद्दल तुम्ही काही फार समाधानी नाही?
नाही, काही दम नाही.
आणि परिस्थिती.
काही लोक महाराष्ट्रात वीक असतात, दिल्लीला स्ट्रॉंग असतात, <laughs> त्याच्यामुळेच होत असेल.
जे निर्णयच घेऊ शकत नाही, जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये महाराष्ट्रभर काँग्रेसचं नुकसान झालं तरी अशोकराव चव्हाण साहेबांना जाग येत नाही. आज जी काय मरगळ काँग्रेसमध्ये आली आहे अख्ख्या महाराष्ट्रभर, काल मी हा निर्णय घेतल्यानंतर अख्ख्या महाराष्ट्रातून मला वेगवेगळ्या ठिकाणून ज्यांची माझी ओळख नव्हती त्यांचाही फोन आला.
मुद्दा कुठलाही असो, शिवसेनेचा सरकारला विरोध ठरलेला आहे. त्यामुळे वैतागलेल्या भाजप नेत्यांनी आता मध्यावधी निवडणुकांना सामोरं जाऊ पण शिवसेना नको असा सूर लावलाय. आज भाजपच्या कोर कमिटीच्या बैठकीत शिवसेनेच्या वर्तणुकीवरती नेत्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. त्याशिवाय काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचेही आमदार भाजपच्या संपर्कात आहे. त्यांना राजीनामा द्यायला लावून पुन्हा निवडणूक लढण्या आणण्याची निवडून आणण्याची तयारी देखील भाजपनं केली आहे. त्यामुळे आता शिवसेना आणि भाजपमधील संघर्ष टोकाला जाण्याची चिन्ह आहे. शिवसेनेच्या मंत्र्यांना पुन्हा एकदा पक्षातील आमदारांच्या रोषाला सामोरं जावं लागल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. शिवसेना आमदार आणि मंत्र्यांची बैठक पार पडली. या बैठकीत मंत्र्यांच्या धरसोड वृत्तीच्या भूमिकेवरून आमदारांनी चांगलीच कानउघाडणी केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. दिल्लीवारी अपयशी ठरल्यासंदर्भात देखील शिवसेना आमदारांनी मंत्र्यांना जाब विचारल्याची माहिती मिळतेय. तसंच बजेट मांडून न देण्याच्या मुद्द्यावर देखील आमदारांमध्ये संभ्रमावस्था होती. या सगळ्या मुद्द्यांवरती लोकांकडून कपडे काढायचे बाकी राहिले अशी खंत काहींनी व्यक्त केली.
एकोणीस आमदारांप्रमाणे विरोधी पक्षातल्या उर्वरित आमदारांचंही निलंबन करण्याची मागणी आता काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं विधानसभा अध्यक्षांकडे केली आहे. विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांच्या निवासस्थानी काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या प्रमुख नेत्यांची बैठक पार पडली. या बैठकीला काँग्रेसचे सगळे नेते उपस्थित होते. तसंच शेकाप आणि एमआयएमच्या आमदारांनी देखील या बैठकीला हजेरी लावली. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी राज्यभर एकोणतीस मार्च ते पाच एप्रिल दरम्यान संघर्ष यात्रा काढण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. गारपिटीची नुकसान भरपाई मागणाऱ्या शेतकऱ्याला मंत्रालयात मारहाण झाल्याचं समोर येतंय. गारपिटीने नुकसान झालेले रामेश्वर भुसारे नुकसान भरपाई मागण्यासाठी मंत्रालयात आले होते. जोपर्यंत आपली मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत इथून जाणार नाही असं सांगत भुसारे यांनी तिथंच ठिय्या मांडला. ते जात नाहीत असं बघून तिथल्या सुरक्षा रक्षकानं लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याचा आरोप भुसारे यांनी केलाय. साताऱ्याचे खासदार उदयनराजे भोसले आणि त्यांच्या नऊ कार्यकर्त्यांविरोधात मारहाण आणि खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. लोणंद शहराजवळील सोना अलाइस कंपनीच्या अधिकाऱ्यानं दाखल केलेल्या तक्रारीनुसार हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या कंपनीच्या दोन कामगार संघटनांपैकी एकीचं नेतृत्व हे उदयनराजे करतात तर दुसऱ्या संघटनेचं नेतृत्व रामराजे निंबाळकर यांच्या हातात आहे. रामराजे यांच्या संघटनेला कंपनी झुकतं माप देते या समजुतीतून उदयनराजेंची उदयनराजेंनी राजकुमार जैन नावाच्या अधिकाऱ्याला मारहाण केल्याचा आरोप आहे आणि त्या प्रकरणी आता गुन्हा दाखल झालाय. विदर्भवादी आणि राज्याचे माजी महाधिवक्ता श्रीहरी अणे यांच्या गाडीवरती औरंगाबादेत दगडफेक झाली. मराठवाडा मुक्ती मेळाव्यासाठी अणे हे औरंगाबादेत होते. यावेळी सेनेनं त्यांच्या विरोधात निदर्शनं केली, तसंच जोरदार घोषणाबाजी करत अणेंच्या गाडीवर हल्ला केला. श्रीहरी अणे मराठवाडा मुक्ती मेळाव्यात व्याख्यान देण्यासाठी आलेले होते. त्यावेळी मराठवाडा महसूल प्रबोधिनीजवळ हा सगळा प्रकार घडला. पुढच्या महिन्यापासून मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून जाताना तुमचा खिसा जरा जास्तच रिकामा होण्याची शक्यता आहे, कारण एक एप्रिलपासून मुंबई पुणे एक्सप्रेस एक्सप्रेसवेवरचा टोल हा तब्बल पस्तीस रुपयांनी महागणार आहे. त्यामुळे वाहन चालकांना एकशे पंच्याण्णव रुपयांऐवजी दोनशे तीस रुपयांचा टोल भरावा लागणार आहे. एम एस आर डी सीच्या दोन हजार चारच्या अधिसूचनेनुसार दर तीन वर्षांनी टोलमध्ये अठरा टक्के वाढ करण्याचा नियम आहे. एमआयएमचे खासदार असदुद्दीन ओवेसी यांना संसद परिसरामध्ये मारहाण केल्याचा दावा करत सनसनाटी निर्माण करण्याचा प्रयत्न एका तरुणानं केलाय. गोरखनाथ खरजुल असं या तरुणाचं नाव आहे. आपण शिवसेनेचे खासदार हेमंत गोडसे यांचे समर्थक आहोत असा दावाही त्यानं केलाय. मात्र असदुद्दीन ओवेसी यांनी मात्र आपल्याला कुठलीही मारहाण झाली नसल्याचं म्हटलंय. केवळ प्रसिद्धी मिळवण्यासाठी हा प्रकार सुरू असल्याचा दावाही ओवेसींनी केलाय.
मी त्यांना म्हणलो क्यों लेकिन? तर त्यावेळेस मला काय छत्रपतींचा मावळा असल्या कारणाने समोर उभा असल्यानंतर तुम्ही मला सांगा का हात कसा खाली राहील?